Maharashtra चोवीस तास न्यूज, जिथे प्रश्न विचारले जातात थेट, जिथे सत्याची बाजू नेहमीच असते समोर आणि जिथे न्यायासाठीचा आवाज ठरतो उंच. आज शेतकऱ्यांचे अश्रू असोत, विद्यार्थ्यांच्या स्वप्नासाठीची झुंज असो किंवा एखाद्या सामान्य नागरिकाचा न्यायासाठीचा संघर्ष, आम्ही असणार नेहमीच तुमच्या सोबत. कारण Maharashtra चोवीस तास न्यूज हे आहे तुमचं व्यासपीठ, तुमचा साथीदार, तुमचा आवाज. म्हणूनच आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra चोवीस तास न्यूज. कारण हा प्रवास आहे तुमचा, तुमच्या हक्काचा, तुमच्या प्रश्नाचा आणि तुमच्या आवाजाचा. Maharashtra चोवीस तास न्यूज.
श्रीरामपुरात विदेशी बनावटीचे दोन गावठी पिस्टल व तीन जिवंत काडतुसे जप्त, एका आरोपीला अटक. अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या पथकाची कारवाई. श्रीरामपूर शहरात विदेशी बनावटीच्या पिस्तुलांची विक्री करण्याचा धाका उडवणाऱ्या शस्त्रव्यवसायावर पोलीस प्रशासनाने मोठा घाव घातला आहे. अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे गोंधवणी येथील हॉटेल निसर्गजवळ पेट्रोलिंग करत असताना संयुक्त पथकाने दोन विधिसंघर्षित बालकांना संशयितरित्या फिरताना थांबवून तपास केला असता एक विदेशी बनावटीचे गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. दोन्ही अल्पवयीन मुलांनी शस्त्रे शादाब जावेद शेख, वय अठ्ठावीस, राहणार वेस्टर्न चौक, श्रीरामपूर याच्याकडून विक्रीसाठी आणल्याचे कबूल केले. त्यानंतर पथकाने तत्काळ शादाबच्या घरी धाड टाकून त्याच्याकडील आणखी एक पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस जप्त केले. कारवाईत मिळून दोन विदेशी बनावटीची पिस्तुले, तीन जिवंत काडतुसे, तीन मोबाईल फोन आणि यामाहा एरॉक्स मोटारसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार एकोणपन्नास छेद दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन, सात, पंचवीस अन्वये दाखल असून शस्त्र सुधारणा अधिनियम दोन हजार एकोणीसच्या कलमानुसार आरोपीस जन्मठेपेपर्यंतची शिक्षा होऊ शकते. या प्रकरणात आरोपीने दोन अल्पवयीन मुलांना शस्त्रे विक्रीसाठी वापरल्याचे स्पष्ट झाल्याने वाढीव कलमे लावली जात आहेत. शस्त्रे नेमकी कोणाकडून आणली व कोणास विकली जाणार होती याचा तपास सुरू असून पोलिसांनी शस्त्रपुरवठा साखळी उलगडण्यावर लक्ष केंद्रित केले आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, पोलीस उपनिरीक्षक अप्पासाहेब हंडाळ, अप्पा पोलीस अधीक्षक कार्यालयातील पोलीस उपनिरीक्षक Charudatta Khonde, police head constable Dadasaheb Lodhe, Sandeep Darandale, Rajendra Birdawade, Sahadev Chavan, Ashok Gadhe, Satish Pathare, Nitin Shelar, Santosh Darekar, Sachin Dhanad, Rameshwar Vetal यांनी केली आहे.
काल रोजी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री वाकचौरे साहेब यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की गोंदावणी रोड येथील हॉटेल निसर्ग परिसरामध्ये दोन व्यक्ती त्यांच्याकडील दुचाकीवर फिरत असून त्यांच्याकडे गावठी कट्टा आहे म्हणून. त्याबाबत साहेबांनी त्यांच्याकडील पथकाला श्रीराम पोलीस श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनकडील पथकाला कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. पथकाने सदर ठिकाणी जाऊन चौकशी केली असता त्या ठिकाणी दोन विधी संघर्षित बालक दुचाकीवर फिरत असताना मिळून आले. तसेच त्यांच्या ताब्यात एक गावठी कट्टा व दोन जिवंत काडतुसे मिळून आले. त्या कट्ट्याबाबत सदर विधी संघर्षित बालकांकडे जास्त सखोल चौकशी केली. त्यांच्याकडून समजले की त्यांनी सदरचा कट्टा त्यांचा मित्र जावे शादाब जावेद शेख याच्याकडून विकत घेतला असून तो विक्री करण्याच्या उद्देशाने ताब्यात ठेवला आहे. त्यानुसार शादाब जावेद शेख याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात सुद्धा एक गावठी कट्टा मिळून आला आहे. विधी संघर्षित सालका विधी संघर्षित बालकांबाबत बालन्याय मंडळाकडे पुढील कारवाई करण्यात येत आहे. शादाब जावेद शेख याला ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास करण्यात येत आहे.
याविषयी Maharashtra चोवीस तास न्यूज वृत्तवाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.